बीड शहरातील एका त्रेचाळीस वर्षीय व्यापाऱ्यानं दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. राम फटाले असं त्या व्यक्तीचं नाव आहे आणि ज्याच्या त्रासामुळं आत्महत्या केली तो लक्ष्मण जाधव भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे आणि पंकजा मुंडे यांचा अत्यंत लाडका कार्यकर्ता आहे. तो कशाप्रकारे राम फटाले यांना फोन करून दम देत होता, पैसे कशा प्रकारे मागत होता, ती ऑडिओ क्लिप आता समोर आलेली आहे. काय संवाद झाला आहे पाहूयात.
हॅलो.
हां.
हां, बोला ना सर.
काय नाही, पैशासाठीच फोन केला. काय बोलणार आहे?
हां, टाकतो ना थोड्या वेळाने ऑनलाईन.
किती आहे आता? साडेसात वाजले, सहा छत्तीस झालेत ना.
हा नाही, साडेआठ ना, साडेआठच्या नंतर पैसे येणार मला. अजून उशीर झाला होता मला जायला, त्यामुळं पेमेंट उशिरा येणार आहे.
हं. हं. तारखेच्या दिवशी तुम्हाला बरं उशिरा ह्या गोष्टी कळत्या हो.
नाही नाही सर.
अगोदर तयारी. हां.
हा नाही, तारखेच्या अगोदरच करत असतो, पण ह्यावेळेस उशीर झाला जायला मला.
हां. कोणत्या कोणत्या तारखेच्या अगोदर करत असतात पेमेंट?
नाही.
नाही नाही, कोणत्या तारखेच्या अगोदर आदल्या दिवशी पेमेंट केलं तुम्ही आजपर्यंत?
नाही, आदल्या दिवशी नाही, त्या दिवशीच गेलेले, ज्या दिवशी असेल त्या दिवशीच गेलेले.
हां. हां, मला माहिती आहे ना त्या दिवशी केले तर किती दिवस केले. पुन्हा सांगू नका, पुन्हा मी आणून घरी येऊन बसन सगळं गाडी फिडी आणून लाईन पुन्हा बरं का, चिडू नका लावू. पुन्हा टाकायचे पंधराशे आणि सोळाशे आणि तीन हजार आणि चार हजार जे पेमेंट जेवढे तेवढं टाका, चार हजार रुपये.
हां. हां, चार हजार रुपये पेमेंट आहे, मला माहिती आहे.
हां.
हं. हॅलो.
फटाले पैसे किती यायचे होते काल?
चोवीसशे रुपये.
किती टाकले?
दोन हजार रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वरचे?
नाही नाही, मी टाकणार ना.
मग?
हा, काल नव्हते, काल गंगापूजन होतं भाऊजीचं, काल तिकडं होतो, तर तेवढे ऑनलाईन होते. मी नाही म्हणलं सरचा फोन याच्या अगोदर टाकून.
हॅलो.
हॅलो. हॅलो.
तीन तारखेचं पेमेंट.
हां, उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर. हो हो, देतो देतो मी पण.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत. हा ये तू, देतो देतो, चुत्या मारू नको साल्या.
नाही नाही, काय
मला तो तीन तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
माझे भाऊजी परत वारले होते, मी तिकडे होतो. हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये, त्यामुळे.
ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला देणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो.
हा, बोला ना.
वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
बरं.
हा, आज संध्याकाळी माझ्यापाशी ये सगळं.
बरं.